नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे बेटा. या ठिकाणी आपल्याला सराव संच पाच दशांश चिन्ह चार मध्ये ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर आहे ए चा वर्ग म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे बी चा वर्ग अधिक सी चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक दोन बी सी अधिक दोन ए सी अशा प्रकारे विस्तार सूत्र जे आहे या विस्तार सूत्रावर आधारित चार उदाहरणांचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे बेटा. अतिशय सोपं सूत्र आहे. या सूत्राचा वापर करून आपल्याला हे चार गणित सोडवायचे आहेत. आपण हे गणित पूर्ण चार ला चार या ठिकाणी सोडवत आहोत, म्हणजे आपण प्रत्येक सराव संचामधलं प्रत्येक उदाहरण सोडवत असतो बेटा. म्हणून कदाचित काही व्हिडिओ मोठे जरी झाले तरी आपण मध्येच व्हिडिओ सोडण्याचा प्रयत्न करू नये, जेणेकरून आपणा सर्वांना, सर्वसामान्य सर्व विद्यार्थ्यांना आपले गणित, प्रत्येक गणित समजलं पाहिजे, हा आपला यामागचा उद्देश असतो. म्हणून व्हिडिओ थोडासा मोठा जरी झाला, लांब जरी झाला तरी सर्व मुलांना विनंती आहे की अजिबात आपला पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय कोणीही व्हिडिओ मध्ये सोडू नये, ही विनंती. तर प्रश्न पहिला आहे बेटा, दोन पी अधिक क्यू अधिक पाच कंसाचा वर्ग बरोबर आहे दोन पी कंसाचा वर्ग म्हणजे ए वर्ग अधिक बी वर्ग म्हणजेच क्यू चा वर्ग अधिक सी वर्ग म्हणजेच पाच चा वर्ग, म्हणजेच ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग म्हणजेच पहिल्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक तिसऱ्या पदाचा वर्ग अधिक दोन ए बी म्हणजेच दोन गुणिले ए म्हणजे किती आहे दोन पी आहे आणि गुणिले बी म्हणजे किती आहे क्यू आहे अधिक दोन ए बी झाला. आता दोन बी सी म्हणजेच दोन गुणिले बी म्हणजेच क्यू आहे आणि सी म्हणजेच पाच आहे आणि परत अधिक दोन ए सी म्हणजे दोन गुणिले दोन पी गुणिले सी किती आहे बेटा पाच आहे. हे ए आहे, हे बी आहे, हे सी आहे. मग आता याचा हे सोडून घेऊ आपण. दोन पी चा वर्ग म्हणजेच काय होतो दोन चा वर्ग चार होतो आणि पी चा वर्ग पी वर्ग होतो. चार पी वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक पाच चा वर्ग किती बेटा पंचवीस अधिक बे दोन्ही चार पी आणि चार पी गुणिले क्यू म्हणजेच चार पी क्यू अधिक चार पी क्यू अधिक अधिक बे पंचे दहा क्यू दहा क्यू अधिक बे पंचे दहा आणि दहा दोन्ही वीस पी दहा पी दहा क्यू अधिक वीस पी हे या ठिकाणी याचं उत्तर आलेलं आहे. आपल्याला यालाच असंही लिहिता येते, हे पंचवीस शेवटी लिहून टाकू, स्थिर पद आहे. चार पी चा वर्ग या आपले जे घातांक आहे या चलाचा घातांक आहे, चलाच्या घातांकाच्या उतरत्या क्रमाने आपण लिहू. चार पी चा वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक चार पी क्यू अधिक दहा क्यू अधिक वीस पी अधिक पंचवीस असंही याला लिहिता येते. असं लिहिलं तरी बरोबर आहे, असं लिहिलं तरी बरोबर आहे, चूक नाही आपलं कोणते, परंतु हे थोडंसं व्यवस्थित वाटते बघताना. मग पुढचा यम अधिक दोन एन अधिक तीन आर चा वर्ग बरोबर आहे पहिल्या पदाचा वर्ग म्हणजेच यम चा वर्ग अधिक दोन एन चा वर्ग अधिक तीन आर चा वर्ग, पूर्ण पदाचा वर्ग करायचा बेटा. इथं दोन एन लिहिलं एन चा वर्ग लिहिलं तर चुकून जाते, कारण दोन चा सुद्धा या ठिकाणी वर्ग करावा लागत असतो बेटा. मग हे झालं तिन्ही पदांचा वर्ग अधिक दोन गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद म्हणजेच यम गुणिले दोन एन, यम गुणिले दोन एन अधिक दोन गुणिले दुसरं पद गुणिले तिसरं पद म्हणजेच दोन एन गुणिले तीन आर अधिक पुन्हा दोन गुणिले पहिलं पद गुणिले तिसरं पद म्हणजेच यम गुणिले तीन आर बरोबर आहे. यम चा वर्गला यम चा वर्ग हे एकच पद आहे या ठिकाणी, म्हणून आपण इथं याला कोणता सहगुणक नाही, म्हणून आपण यम वर्गला या ठिकाणी कंस केलेला नाही, आवश्यकता नाही. अधिक दोन एन मध्ये इथं दोन हा एन चा सहगुणक दिलेला आहे, म्हणून दोन चा सुद्धा वर्ग या ठिकाणी होत असतो, म्हणून या ठिकाणी आपण कंस दिलेला आहे. मग दोन चा वर्ग होतो चार आणि एन चा वर्ग होतो एन वर्ग, अधिक तीन चा वर्ग होतो नऊ आणि आर चा वर्ग होतो आर वर्ग, अधिक दोन गुणिले एम गुणिले दोन एन काय होते यांचा गुणाकार बेदोनी चार आणि एम एन चार एम एन अधिक बेदोनी चार बेत्रिक बेदोनी चार चार त्रिक बारा, चार दोन्ही आठ चार त्रिक बारा, बारा एन आर बारा एन आर अधिक बेत्रिक सहा एम आर सहा एम आर. अशा प्रकारे एम वर्ग अधिक चार एन वर्ग अधिक नऊ आर चा वर्ग अधिक चार एम एन अधिक बारा एन आर अधिक सहा एम आर हे याचं उत्तर आलेलं आहे. हे सर्व घातांकाच्या उतरत्या क्रमानेच आहे. आता पुढचा प्रश्न आहे तीन एक्स अधिक चार वाय वजा पाच पी चा कंसाचा वर्ग. मग हे काय होते, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे तीन एक्स चा वर्ग अधिक चार वाय चा वर्ग दुसऱ्या पदाचा वर्ग वजा पाच पी चा वर्ग अधिक दोन ए बी म्हणजे दोन गुणिले तीन एक्स गुणिले चार वाय अधिक दोन गुणिले दुसरं पद गुणिले तिसरं पद म्हणजे चार वाय गुणिले ऋण पाच पी अधिक दोन गुणिले पहिलं पद गुणिले तिसरं पद म्हणजे तीन एक्स गुणिले ऋण पाच पी, अशा प्रकारे याचा विस्तार होतो. मग तीन एक्स चा वर्ग किती होतो बेटा? तीन एक्स चा वर्ग होतो नऊ एक्स वर्ग अधिक चार वाय चा वर्ग होतो सोळा वाय चा वर्ग आणि वजा पाच पी चा वर्ग, पाच पी चा वर्ग किती होतो? वजा पाच पी चा वर्ग, हे अधिक आहे आणि हे वजा पाच पी चा वर्ग आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी नऊ एक्स वर्ग अधिक सोळा वाय वर्ग अधिक इथं अधिक वजा आहे, मग अधिकला अधिक बाहेरचं आणि वजा पाच पी चा वर्ग, वजा पाच चा वर्ग काय होतो? ऋण संख्येचा वर्ग सुद्धा धनच होतो, म्हणजे वजा पाच चा वर्ग पंचवीस होतो आणि पी चा वर्ग म्हणजे पी वर्ग म्हणजेच पंचवीस पी वर्ग अधिक बेत्रिक सहा एक्स आणि साइन चौक चोवीस वाय म्हणजे चोवीस एक्स वाय अधिक बेचोक आठ वाय आणि आठा पंचे चाळीस, चाळीस पी वाय वजा चाळीस पी वाय आलेला आहे आणि अधिक बेत्रिक सहा एक्स आणि सहा पंचे तीस पी आणि धन आणि ऋणचा गुणाकार ऋण येतो वजा बेत्रिक सहा एक्स आणि सहा पंचे तीस पी म्हणजेच वजा तीस पी असं येते, बरोबर आहे. नऊ एक्स चा वर्ग अधिक सोळा वाय चा वर्ग अधिक पंचवीस पी चा वर्ग अधिक चोवीस एक्स वाय. आता हे धन आणि ऋण याचं काय उत्तर येते बेटा? धन आणि ऋणचा गुणाकार काय होत असतो? ऋण होत असतो, म्हणजे तिथं काय येते? वजा चाळीस पी वाय आणि इथं सुद्धा धन आणि ऋणचा गुणाकार काय येतो? ऋण येतो, म्हणजेच वजा तीस पी बेत्रिक सहा सहा पंचे तीस, तीस पी एक्स वजा तीस पी एक्स. अशा प्रकारे हे उत्तर आपण आणलेलं आहे, हे उत्तर आलेलं आहे व तिसरा प्रश्न सोडवलेला आहे. हे सर्व पद घातांकाच्या उतरत्या क्रमानेच आलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे सात एम वजा तीन एन वजा चार के कंसाचा वर्ग, मग सात एम चा वर्ग वजा अधिक लिहू वाटल्यास जसा आपला विस्तार दिलाय अधिक वजा तीन एन चा वर्ग अधिक वजा चार के चा वर्ग अधिक दोन गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद म्हणजे दोन गुणिले सात एम गुणिले ऋण तीन एन अधिक दोन गुणिले दुसरं पद गुणिले तिसरं पद म्हणजेच ऋण तीन एन गुणिले ऋण चार के अधिक दोन गुणिले पहिलं पद गुणिले तिसरं पद म्हणजेच सात एम गुणिले ऋण चार के. अशा प्रकारे याचा विस्तार झाला. आता आपण हे सोडून घेऊ. मग सात एम हे कंसाचा वर्ग आहे बेटा. मग सातचा वर्ग किती होतो? एकोणपन्नास होतो आणि एम चा वर्ग म्हणजे एम वर्ग म्हणजेच एकोणपन्नास एम वर्ग अधिकला अधिक वजा तीन एन चा वर्ग, वजा तीन एन हे पद आहे, अधिक हे सूत्रामधलं अधिक बी वर्ग म्हणजे ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग जसं आहे, म्हणजे पहिलं पद पहिल्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. मग दुसरं पद काय आहे या ठिकाणी? वजा तीन एन आहे. मग वजा तीन एन चा वर्ग होतो या ठिकाणी वजा तीन चा वर्ग होतो नऊ होतो. मग वजा तीन चा वर्ग नऊ आणि एन वर्गला एन वर्ग आणि वजा तीन चा वर्ग होतो धन नऊ होतो, ऋण ऋणचा गुणाकार धन होतो. मग नऊ एन वर्ग अधिक इथं सुद्धा तसंच होते, ऋण चार गुणिले ऋण चार काय होते बेटा? सोळा होते, धन सोळा, धन सोळा के वर्ग, धन सोळा के वर्ग अधिक आता बे साती चौदा आणि चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस म्हणजेच बेचाळीस होते, पण धन आणि ऋणचा गुणाकार काय होतो? ऋण बेचाळीस होतो. इथं ऋण बेचाळीस एम एन हे कंसामध्ये लिहूयात वाटल्यास, कारण इथं धनाचे चिन्ह इथं लगेच ऋणाचे चिन्ह, दोन्ही चिन्ह एकत्र लिहिता येत नाही, म्हणून या या पदाला आपण कंसामध्ये लिहिलेलं आहे. पुढं अधिक इथे घेऊ अधिक बेत्रिक सहा आणि साईन चौक चोवीस, पण या ठिकाणी काय होते दोन आणि ऋण तीन, बेत्रिक सहा काय झालं हे ऋण सहा एन झालं आणि साईन चौक चोवीस ऋण ऋणचा गुणाकार काय होतो बेटा? धन होतो. म्हणजे हे काय झालं या ठिकाणी धन झालं. इथं जरी दोन दोन्ही ऋण दिसत दिसत असले म्हणजे दोन ऋणचा गुणाकार काय होतो? धन होतो. म्हणजे ह्या चार त्रिक बारा के एन सुद्धा होते आणि असं सुद्धा करतात या दोघांचा गुणाकार ऋण आणि नंतर ऋण ऋणचा गुणाकार धन, कसंही करता येते. बेत्रिक सहा साईन चौक चोवीस, मग चोवीस के एन अधिक बे सती चौदा, चौदा दोन अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन वजा छप्पन, या ठिकाणी एक धन आणि एक ऋणाचा गुणाकार ऋण आला वजा छप्पन के एम बरोबर आहे एकोणपन्नास एम वर्ग अधिक नऊ एन वर्ग अधिक सोळा के वर्ग. आता धन आणि ऋणाचा गुणाकार काय झाला? वजा झाला, वजा बेचाळीस एम एन आणि इथं अधिक चोवीस के एन जशाल तसा आणि इथं धन आणि ऋणचा गुणाकार काय झाला? वजा छप्पन के एम. धन आणि ऋणचा गुणाकार ऋण झाला. अशा प्रकारे हे चार प्रश्न या ठिकाणी सोडवलेले आहेत बेटा. आपण आपणा सर्वांना निश्चितच हे प्रश्न समजले असतील. अतिशय सोपा भाग आहे. सूत्रानुसार आपण किमती ठेवलेल्या आहेत आणि सूत्रानुसार गणित सोडवलेलं आहे. सोपं सूत्र आहे. या सर्व सूत्रामध्ये आपण हे सूत्र सोपं समज सोपं समजावं लागेल. याच्यापेक्षा पुढचे सूत्र तरी थोडेसे अवघड होते, परंतु हे सूत्र सोपं आहे व या सूत्राचा आपण या ठिकाणी विस्तार केलेला आहे. आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करावा व लाईक कमेंट सुद्धा अवश्य करावे मुलांनो. धन्यवाद.